नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 23 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, ग्रामीण भागातील राष्ट्रीय काँग्रेस सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी फैजपूर. फैजपूर या ठिकाणी मित्रांनो ग्रामीण भागातील राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन झाले होते. तर हे ठिकाण कोठे आहे मित्रांनो? जळगाव. जळगाव या जिल्ह्यामध्ये मित्रांनो फैजपूर हे ठिकाण आहे. तर हे अधिवेशन कोणत्या वर्षी झाले होते? 1936. कोणत्या? 1936 या वर्षी फैजपूर येथील ग्रामीण भागातील पहिले राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन झाले होते. तर या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण? पंडित नेहरू हे मित्रांनो या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर हे कितवे अधिवेशन होते मित्रांनो? 50वे. कितवे? 50वे अधिवेशन होते. त्यामुळे मित्रांनो हे 50वे अधिवेशन असल्यामुळे हे या अधिवेशनाला सुवर्ण महोत्सवी अधिवेशन असे साजरे करण्यात आले होते. कोणते? सुवर्ण महोत्सवी अधिवेशन. प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी लंडन. लंडन या ठिकाणी मित्रांनो ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. तर कोणी केली होती मित्रांनो? दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनी 1966 मध्ये या संस्थेची स्थापना केली होती. कोणत्या? ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना लंडन येथे करण्यात आली होती. तर कोणत्या वर्षी? 1966 या वर्षी करण्यात आली होती. तर कोणी केली होती मित्रांनो? दादाभाई नौरोजी यांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 3, युगांतर या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी, ए व बी दोन्ही हे मित्रांनो युगांतर या वृत्तपत्राचे संपादक होते. कोण कोण? बारिंद्र कुमार घोष व भूपेंद्र दत्त हे दोन्ही मित्रांनो या वृत्तपत्राचे संपादक होते. तर या वृत्तपत्राची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? 1906. कोणत्या वर्षी? 1906 या वर्षी युगांतर या वृत्तपत्राची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या कटामध्ये स्त्रियांचा विशेष सहभाग होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए चितगाव कट. या कटामध्ये मित्रांनो स्त्रियांचा विशेष सहभाग होता. कोणत्या? चितगाव कटामध्ये मित्रांनो स्त्रियांचा विशेष सहभाग होता. तर हे कट कोणत्या वर्षी झाले होते मित्रांनो? 1930. 1930 मध्ये हे आंदोलन झाले होते. तर या आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते मित्रांनो? सूर्यसेन. सूर्यसेन या क्रांतिकारकाने चितगाव कटाचे नेतृत्व केले होते. तर हे चितगाव कट 1930 या वर्षी झाले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5, कर्जन वायली यांची हत्या खालीलपैकी कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कर्जन वायली यांची हत्या कोणी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी मदनलाल धिंगरा यांनी मित्रांनो कर्जन वायली यांची हत्या केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड माउंटबॅटन हे मित्रांनो स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. तर परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो सी राजगोपालचारी हे मित्रांनो स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. कोण? सी राजगोपालचारी. तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण आहे मित्रांनो? Lord Mountbatten. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7, आग्रा या शहराची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी सिकंदर लोधी यांनी मित्रांनो आग्रा या शहराची स्थापना केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8, भारताचे बिस्मार्क असे कोणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे सुद्धा म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न कोणत्या वर्षी देण्यात आले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी 1990 या वर्षी मित्रांनो बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आले होते. तर मित्रांनो हा पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर देण्यात आले होते. काय? मरणोत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा सर्वोच्च भारताचा पुरस्कार 1990 या वर्षी देण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, खतपोडीचे बंड हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले यांनी मित्रांनो खतपोडीचे बंड हा ग्रंथ लिहिला आहे. कोणी? महात्मा फुले यांनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11, हरिश्चंद्रगड हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी अहमदनगर. अहमदनगर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो हरिश्चंद्रगड हे शिखर आहे. तर या शिखराची उंची आहे किती मित्रांनो? 1424 मीटर इतकी मित्रांनो हरिश्चंद्रगड या शिखराची उंची आहे किती? 1424 मीटर. किती? 1424 मीटर उंची हरिश्चंद्रगड या शिखराची आहे. तर हे शिखर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12, महादेव डोंगर रांगामुळे कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी भीमा व कृष्णा या दोन नद्यांच्या खोऱ्या महादेव डोंगर रांगामुळे वेगळी झालेली आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13, करा या नदीकाठी खालीलपैकी कोणते शहर वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए जेजुरी. जेजुरी हे शहर मित्रांनो करा या नदीकाठी वसले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14, तुंगारेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी पालघर. पालघर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो तुंगारेश्वर हे अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, ताम्हिणी घाट कोणत्या दोन मार्गांना जोडतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी रायगड पुणे या दोन शहरांना मित्रांनो ताम्हिणी घाट जोडतो. कोणता? ताम्हिणी घाट हा मित्रांनो रायगड पुणे या दोन मार्गांना जोडतो. कोणत्या? रायगड व पुणे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी गुरु हा मित्रांनो सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. कोणता? गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17, खमसीन हे उष्ण वारे कोणत्या देशामध्ये वाहतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खमसीन हे उष्ण वारे कोणत्या देशामध्ये वाहतात? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए इजिप्त. इजिप्त या देशामध्ये मित्रांनो खमसीन हे उष्ण वारे वाहतात. कुठे? इजिप्त या देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18, प्रेयरी गवताळ प्रदेश कोणत्या देशामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रेयरी गवताळ प्रदेश कोणत्या देशामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी उत्तर अमेरिका. उत्तर अमेरिकामध्ये मित्रांनो प्रेयरी गवताळ प्रदेश आहे. कुठे? उत्तर अमेरिकामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19, केशव कुमार हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या कवीचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रल्हाद केशव अत्रे यांचे मित्रांनो केशव कुमार हे टोपण नाव आहे. कोणाचे? प्रल्हाद केशव अत्रे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20, कोकणचे गांधी असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए अप्पासाहेब पटवर्धन यांना मित्रांनो कोकणचे गांधी असे म्हटल्या जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21, भारतातील तसेच महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भिलार. भिलार हे गाव मित्रांनो भारतातील तसेच महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव आहे. तर हे गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो? सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो भिलार हे गाव आहे. तर हे मित्रांनो भारतातील तसेच महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव आहे. तर हे सातारा या जिल्ह्यामध्ये येते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22, बल्लाळेश्वर हे गणपतीचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाली. पाली या ठिकाणी मित्रांनो बल्लाळेश्वर हे गणपतीचे मंदिर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23, भारतीय नौदल सेनेची सर्वोच्च पद कोणते असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी ॲडमिरल. ॲडमिरल हे मित्रांनो भारतीय नौदल सेनेची सर्वोच्च पद असते. कोणते? ॲडमिरल.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, इस्रोद्वारे एकाच वेळी 104 उपग्रहाचे प्रक्षेपण कोणत्या अग्निबाणाद्वारे केले होते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए PSLV C37 या अग्निबाणाद्वारे मित्रांनो 104 उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात आले होते. तर कोणत्या वर्षी करण्यात आले होते? 15 फेब्रुवारी 2017. 15 फेब्रुवारी 2017 या वर्षी मित्रांनो 104 उपग्रहाचे प्रक्षेपण PSLV C37 या अग्निबाणाद्वारे करण्यात आले होते. तर कुठून करण्यात आले होते मित्रांनो? सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा येथून मित्रांनो या उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25, जॉयंट क्यू ही जात कोणत्या फळपिकाची आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, जॉयंट क्यू ही जात कोणत्या फळपिकाची आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए अननस. अननस या फळपिकाची मित्रांनो जॉयंट क्यू ही जात मित्रांनो अननस या पिकाची आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी 1 एप्रिल 1935 या वर्षी मित्रांनो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली होती. कोणत्या वर्षी? 1 एप्रिल 1935 या वर्षी. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? मुंबई. मुंबई या ठिकाणी मित्रांनो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय आहे. तर या बँकेची स्थापना मित्रांनो 1 एप्रिल 1935 या वर्षी करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 27, संसदेचे वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी राज्यसभा. राज्यसभा हे मित्रांनो संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. कोणते? राज्यसभा हे मित्रांनो संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, मूलभूत हक्काचा स्वीकार कोणत्या देशाकडून करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी अमेरिका. अमेरिका या देशाकडून मूलभूत हक्काचा स्वीकार करण्यात आलेला आहे. कोणाकडून? अमेरिका या देशाकडून मूलभूत हक्काचा स्वीकार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29, राष्ट्रध्वजासंबंधी समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे मित्रांनो राष्ट्रध्वजासंबंधी समितीचे अध्यक्ष होते. कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तसे मित्रांनो हे भारताचे प्रथम राष्ट्रपती होते. कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे प्रथम राष्ट्रपती होते. तर राष्ट्रध्वजासंबंधी समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30, एकता स्थळ या ठिकाणी कोणत्या व्यक्तीची समाधी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, एकता स्थळ या ठिकाणी कोणत्या व्यक्तीची समाधी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ज्ञानी झैलसिंग. ज्ञानी झैलसिंग यांची मित्रांनो एकता स्थळ या ठिकाणी समाधी आहे. कोणाची? ज्ञानी झैलसिंग यांची एकता स्थळ या ठिकाणी समाधी आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 23 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.